देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये रात्री आर्याला कसं तरी व्हायला लागतं. ती आता पटकन उठते आणि पळत जाते. उलट्या व्हायला लागतात. ती म्हणते उलट्या म्हणजे मी प्रेग्नंट आहे. आता मात्र आर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढ्यात तिला पुन्हा त्रास व्हायला लागतो आणि ती पुन्हा उलट्या करायला लागते. दादा घरात म्हणून ती स्वतःला खूप सावरण्याचा प्रयत्न करते. तिच्या आवाजाने जामकर घाबरतो आणि म्हणतो चिमणे चिमणे, आणि आत येतो आणि म्हणतो काय झालं तुला? आर्या म्हणते माहीत नाही रे, एकदम कसं तरी व्हायला लागलं. जामकर म्हणतो किती वेळा सांगितलं बाहेरचं खात जाऊ नकोस, घरचं खात जा, पण तू स्वतःकडं अजिबात लक्ष देत नाही. चल आपण डॉक्टरांकडे जाऊया. आर्या म्हणते दादा अरे एवढंसंच झालं, त्यात काय डॉक्टरांकडे जायचं, बरं वाटेल मला, आणि हे बघ बरं पण वाटायला लागलं. जामकर विचारतो नक्की ना? ती म्हणते हो, आता मी पण झोपते, तू पण जाऊन झोप. पण ती मात्र आतून खूप घाबरलेली असते. इकडे मात्र लाली खूप पेटलेली असते. मुखवट्याकडे बघत म्हणते माझा नवरा फक्त माझा आहे, आमच्या दोघांच्या मध्ये मी कुणालाच येऊ देणार नाही आणि जे कोणी येईल त्याला मी संपवणार. आर्या तू आमच्या दोघांच्या मध्ये नको होतं यायला, मी तुला समजावण्याचा लई प्रयत्न केला पण तू ऐकायलाच तयार नाही. त्या माधुरीने पण तेच केलं, मग काय झालं, गेली वरती. आता वरती जायची वेळ तुझी आणि या मुखवटाच मला आता मदत करणार. आता आर्या लगेच गोपाळकडे जाते. गोपाळ म्हणतो आर्या तू एवढं तातडीने का बोलवलं, काय झालं? आर्या रागात म्हणते मी प्रेग्नंट आहे. हे ऐकल्यानंतर गोपाळच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात, त्याला शॉकच बसतो. तो म्हणतो प्रेग्नंट? ती म्हणते हो गोपाळजी, आपल्याला लवकर लग्न करावं लागेल. गोपाळ म्हणतो हे बघ आर्या, लग्न करण्यापेक्षा आपण हे मूलच पाडून टाकलं तर? आता मात्र आर्याची चांगलीच सटकते आणि ती म्हणते गोपाळजी काही झालं तरी मी माझ्या मुलाला जन्म देणार म्हणजे देणार. गोपाळ म्हणतो अहो हे काय बोलताय, सगळं गाव थुतू करेल आणि तुमचा दादा त्याला कुठे तोंड दाखवायलाही जागा राहणार नाही. अहो त्याच्या स्टेटसचा तरी विचार करा. आर्या म्हणते काही असू दे, मी माझ्या मुलाला काढून नाही टाकू शकत, मग मला जगाशी लढावं लागलं तरी मी लढेल. आता तुम्ही सांगा, तुम्हाला साथ देणार की नाही? पण हे सगळं चालू असताना लाली काही सोडत नाही. एका रात्री आर्याकडे जाते तेव्हा आर्या शांत झोपलेली असते. आता लाली एक कपडा घेते आणि तिचा गळा आवळते. आता बघूया आर्या खरंच मरते की गोपाळला लालीची मदत घ्यावी लागते. तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्यामध्ये काय घडायला हवं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.